नमस्कार शेगाव आपले स्वागत आहे जय गजानन श्री संत गजानन महाराज स्तोत्र ऐकण्यासाठी शेगाव लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा फॉलो करा थोड्याच वेळा स्तोत्र आज दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजीचे स्तोत्र थोड्याच वेळात चालू अडगाव कोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात आपण पळविले क्षणात आज्ञात्यासी करून अजून पर्यंत त्या ठाई कावळा येना एकही संत जे वदतील काही खोटे होय कोठून प्रखर सुनी उन्हाळा निर्जनशा काननाला आईन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव अकोली अकोलीच्या रानात नंबर बावन्नात एका शुष्क प्रत, बनविली तुम्ही पुष्करणी, पीतांबर कृपा होती त्याचे वर तयाचा ही अधिकार थोर आपण बनविला ज्योतिप्रत मिळाल्या ज्योत भेदन काही तेथे उरत खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी